फोनमध्ये आहे. अरे नाम लिया.
अरे बापरे.
अपलोड दुसरा आहे, नेटच चालत नाही खाली, त्यामुळे वर यायला लागलं. तीन पोटले आहेत, एक सियाच्या हातात देतो. हा आणि काय दाखवते सिया? ए भूत असले भूत, ए नको, ए एवढं बारकं क्यूट भूत.
Good evening.
ए गुड मॉर्निंग असते असं.
येतंय येतंय त्याला.
Good morning.
Good night. Good night man. Good good night. Good.
दाखवत जिभेवर लावते.
ए आणि गुड इव्हनिंग.
हा, हो वहिनी गुड
गुड नाही, इव्हनिंग.
आ इव्हिनिंग,
इव्हनिंग
आणि
गुड इव्हिनिंग.
आणि गुड आफ्टरनून.
हा
आफ्टरनून.
वा वा, येतंय का नाही?
आफ्टरनून.
Good afternoon.
मी खातात, मी खातात, मी
फिरताय सकाळ सकाळ उठलास, आईला सोडत नाही शेतात.
मी खातात, मी खातात, मी खातात.
कुठे शेतात तुम्ही?
काल लगेच गॉगल घातला. मी खातात, मी खातात मला
बोला मांडीवर बस जरा. मोनिकाच्या मांडीवर बस. आली जरा थांब.
गाडीनी गाडीची.
हम्म?
तर इथं सिया मायापाशी बसल्या बघा गाईज. आणि माझं सुरू आहे झाडांना पाणी द्यायचं. करवंद झाड शेतामध्ये न्यायचं आहे आणि एका साईडला शेवटला बाजूला लावायचं आहे. पण गार्डन पण आलाय बघा इथं बाहेर. काय करावं, पाणी मारायला तुम्ही, मी पण आलोय तुमच्या सोबत.
有人，
आणि इकडं बहार झाले, फुल लागले त्याला. गाईज मी ना आता अंगणात पाणी मारून घेतलं. लाईट गेली रे. लाईट गेल्यावर काय अवस्था होत्या माणसाची, बैठ लागा खाली आली असते. आणि चार्जिंग पण नाही फोनमध्ये. अरे नाम लिया, लाईट आली रे.
अरे बापरे.
मशीन रेडी आहे, फक्त लाईट गेली तेव्हा थांबलेलं. आता मशीनला आपण चालू करू. चला, चालू झालेलं आहे मशीन. मशीनचं काम करते, आपण आपलं काम करूया. Hello guys, welcome, good morning. कसं काय? तर गाईज सकाळपासून तर लाईट गेलेली होती आणि लाईट गेल्यावर काय होते ते मग असे बघितलंच तुम्ही. आम्ही पूर्ण सकाळपासून मोबाईल नाही चार्जिंग, आता हे पण चार्जिंग संपले, पण म्हटलं तुम्हाला आता सांगू आणि मग लगेच लावणार चार्जिंगला. तर सकाळपासून गेल्या ते आत्ता आल्या आणि आज अचानकच गेल्या. काय तारीख नाही त्याची लाईट जायची काय नाही. बहुतेक तिने एप्रिल फुल बनवले. आता आणि येईल जाईल का काय ते सांगता येत नाही.
有人，
गाईज ह्या गादीची मज्जा सांगतो. ह्याचे दोन गादी आहेत. तर एक गादी पूर्णपणे मुंग्यांनी अड्डा केलता. इकडं खालनं हे पलंग असल्यामुळे खालनं मोकळं असते ना, असं होल होल असते. काल आतून बघितला तर सगळ्या मुंग्या काचा होत्या, तर त्यात मुंग्या होल्या. तर मी कालच मग झाडून चांगली वर गादी उन्हात टाकल्या. हे गाईज, तर रोज तुम्हाला आठ वाजता मॉर्निंगला ब्लॉग येणार. आपला कंटिन्यू ब्लॉग आता आठ वाजता पडणार आहे उद्यापासून. म्हणजे आता तर पडतच आलाय हे आतापर्यंत. सो आज तेवढं हे झालं, प्रॉब्लेम झाला, इंटरनेट प्रॉब्लेम, त्यामुळे अपलोडच होणार नाही ब्लॉग. सो आज अकरा वाजले, आता साडे अकरा वाजले. तर आता कधी अपलोड होईल तेव्हा पडेल लगेच. आजचा ब्लॉग लेट आल्याबद्दल सॉरी, माफ करा. म्हणजे उद्यापासून रोज आठला पडणार आहे. सो सगळेजण ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. आता तुम्हाला ब्लॉगसाठी अजून थोडी कंटेंट आम्ही चांगले आठवणार, रेग्युलर व्हायला लागले. तुम्ही बोर होत नाही ना, आम्हाला नक्की सांगा. बोर तुम्ही नाही झाला पाहिजे ह्याची आम्ही पूर्णपणे काळजी घेणार आहे.
असं तरी आम्ही सगळे जे रुटीन रेग्युलर रुटीन आहे डेली ते सगळं दाखवते आम्ही, काहीही लपवत नाही. हे गाईज, तर आता आले पार्सल. तिकडे बघा अनन्याचे कपडे वाळू घालायला चालू आहे. आणि ह्या एवढ्याशा एका फांदीच्या सहारे मी बसलो इथं वर. हे बघा फोन घेऊन आले वर. अपलोड दुसरा आहे, नेटच चालत नाही खाली, त्यामुळे वर यायला लागलं. माझ्या इथंपर्यंत सावली पडत्या तिथंपर्यंत बसलो, म्हणजे इथं कट्टा आहे आपला बसायला तेवढा, म्हणून ही फांदी आम्ही तोडली नाही त्यासाठीच. ते आता फॅन खाली चांगलं महाराणी झोपणार आता. हा हा इकडे सुरू आहे आता भाकरी.
तिथल्या
आता मम्मी त्यांनी पण येणार आहेत लवकरच शेतातून. अनन्याला दिलंय आणि इकडे मी आणि सिया खाणार आहे. चल सिया आ जाओ.
होता आता.
सो गाईज, तर पार्सल आले आता. पार्सल मध्ये तुम्हाला दाखवतो काय हे. मी घेत नाही का पुढचा? हा हा हा. हो हो, दो तीन पोटले आहेत, एक सियाच्या हातात देतो. हा उहू. आणि काय दाखवलं सिया? चेन वगैरे ऑर्डर केली होती मी ना. होय बा, अरे भारी हेवे, मला वाटलं कसं आहे हे हेवे चांगलं आहे. अरे हे पण भारी आहे का. तर गाईज हे तीन प्रकारचे लॉकेट मी ना ऑर्डर केले होते. गाईज बघा हे लॉकेटचा कागद घेऊन खेळत बसलाय भूत म्हणते म्हणते. ए भूत असले भूत ए नको ए, एवढं बारकं क्यूट भूत कुठं आलं ए भूत.
有人。
आता शेतावर आल्यात आणि ते घर बनवायचं सुरू आहे त्यांचं. दरवाजा काढला की सिया, दरवाजा काढला की. इथं आणूनच सुरू आहे आता झुणका भाकर. भाकर तर झालेलं आहे, आता पिठलं बनवणार आहे है ना.
हम्म, भाकरी करून ठेवला, भात पण केला, भात पण तयार आहे.
राईस पण तयार आहे. आणि बघा सगळी तयारी केली आहे कट छाट काटछाट करून एकदम यमी दिसायला लागले. चला आता
आज किती दिवसानं बनवले मी, नाहीतर रोज कसं चपाती आणि भाकरीच बनवते ना.
आज ह्याच्याकडे फक्त चपाती भाकरी डिपार्टमेंट आहे आणि हे फक्त मम्मी बनवते.
आई आणि दीदी करत असते भात आणि भाजी.
हा
तर आज त्यांनी शेतात गेले, त्यांना वेळ होणार आहे म्हणून मग ते म्हणले की आता करून टाक.
आजचा दिवसभरात ब्लॉग बघितला. आता सगळेजण आले दमल्यात एवढे की जाऊन झोपले सगळेजण. आता मी इकडे किचनमध्ये येऊन ब्लॉग एंड कारण कारण की लाईट लावू शकत नाही बाहेर, है की नाही सिया? सो चला आजचा ब्लॉग आपण आता इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Bye bye, good night guys.